कशासाठी आलात?
काम काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच अं,
अं, राहायला या इथंच इथंच.
हा, इथं इथं इथंच आहो. म्हणजे इथूनच नाका तेवढं पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं.
अकरा वाजता झोपलो, अकरा वाजता झोपलो. तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
बरोबर आता बरोबर बोला जोर. एक वाजता यायची.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं, साडे दहा साडे दहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकडं देखील बोल बोल.
एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं कोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायल्या पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जागावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव अं, कृतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, अं, अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात होतो.
नाम बोल.
कधीपासून तुम्ही इथे?
रिलेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो.
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
काय काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री
बांधकाम बांध
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या हम्म, खाली हातमजुरी, समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे काम राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम हातमजुरी.
म्हणजे तिकडं अ, रो- आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चव्हाडा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.